नमस्कार मित्रांनो, मी हेमंत सर, MASTERMIND स्पर्धा परीक्षा क्लासेस ढानकीचा संचालक. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत WORK TIME, काम काळ. लक्षात घ्या, हे शिकत असताना मी स्पेशली सिंपल बेसिकनी घेतो. लसावी मसावी ज्याला काढता येते, लसावी ज्याला काढता येते वास्तवात ते आपले व्हिडिओ व्यवस्थित बघतील तर आपल्याला पूर्ण चॅप्टरच आपल्याला त्या लसावीच्या भरोश्यावर काढायचे आहे. हां, तर सुरुवातीचे पहिले तीन प्रश्न आहेत बघा. काय म्हणते, ए एक काम आठ दिवसात, बी तेच काम सहा दिवसात पूर्ण करतो, तर ए आणि बी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? पहा, ए एकटा एक काम किती दिवसात पूर्ण करतो? आठ दिवसात. प्लस करायचं कारण मिळून काम करत आहेत. बी तेच काम सहा दिवसात पूर्ण करतो, तेच काम सहा दिवसात पूर्ण करतो. आता ए आणि बी मिळून म्हणते, मिळून म्हणते म्हणून आपण प्लस ठेवलाय. लक्षात घ्या, प्रश्न वाचतानाच लक्षात आला आपल्याला. ठीक आहे, आठ आणि सहा यांची लसावी काढता आली पाहिजे. लसावी काढताना आली तरी याचा गुणाकार केला तरी तसंच येते, पण जर गुण लसावी काढता आली तर ठीक आहे. तर किती होते लसावी? होते चोवीस. आठ त्या चोवीस, सहा चौ चोवीस. तर याला किती वेळा मल्टिप्लाय केलं मित्रांनो आपण? तीन. तर या तीनला वरच्या अंकाने मल्टिप्लाय करा, तीन एक तीन प्लस सहाला किती वेळा मल्टिप्लाय केलो? चार वेळा. तर या चारला एकने तेवढ्याच वेळेस मल्टिप्लाय, तीन आणि चार सात, तर सात बटा चोवीस आला. आता पहा, वरची संख्या खाली करा आणि खालची संख्या वरती करा. काम वर आणि दोघांची का-, कामाची एफिशियन्सी खालती केला तर चोवीस बटा सात असं लिहत नाही. लसावीमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. प्र-, प्रश्नात परीक्षेत आपल्याला हाही ऑप्शन राहते, पण हा ऑप्शन चुकीचा राहते. हा, उत्तर काय येईल आपला? शेवटचा परफेक्ट आन्सर राहील सात तिया एकवीस वाचले तीन, सात तिया एकवीस वाचले तीन, तर सात छेदच्या जसंच्या तसं, म्हणजे ए आणि बी मिळून तीन दिवस तीन बटा सात मध्ये काम पूर्ण करतील. आता दुसरा प्रश्न बघा, यक्स आणि वाय एक काम आठ तासात पूर्ण करतात. यक्स आणि वाय एक काम दोघे मिळून काम करत आहेत. दोघे मिळून किती तासात काम पूर्ण करत आहेत? आठ तासात काम पूर्ण करत आहेत. हा, मग काय म्हणते, तेच काम यक्स बारा, यक्स एकटा बारा दिवसात, अ, तासात पूर्ण करतो, म्हणजे मायनस करा कोणाचे, ह्या दोघांच्या कामामधून आपण कोणाचे काम मायनस करत आहोत? यक्सचे काम मायनस करत आहोत. ठीक आहे, एलसीएम काढा, बार दुने चोवीस, आठ टिया चोवीस, बार दुने चोवीस, तर तीन बटा दोन म्हणजे एक बटा चोवीस. तर आपण काय म्हटलं, काम खालती आलेलं आहे, आपलं काम वरती न्या, म्हणजे किती दिवसात काम पूर्ण होईल? चोवीस दिवसात, चोवीस तासात वाय आपलं काम पूर्ण करेल. एकटा जर वायनी केलं तर किती तासात होईल? चोवीस तासात. आता पहा, सगळ्या टाईपचे एक एक प्रश्न घेतो वि-, अ, विद्यार्थ्यांनो, लक्षात ठेवा एकच गोष्ट, जो करेगा वही खाएगा. आता तो जमाना राहिला नाही, जो करेल हा त्या-, त्याला सुखाचे दिवस येतील. बिलकुल जो करेल त्याला सुखाचे दिवस येतील. म्हणून लक्षात ठेवा, कोणतेही काम करताना बेसिक पासून शिकत आहोत आपण, बेसिक पासून, बेसिकच्या व-, प-, प-, फॉर्मॅट सुरू आहे. पहा, ए बी आणि सी एक काम सोळा, वीस आणि चोवीस तासात पूर्ण, दिवसात पूर्ण करतात. ए किती ता-, तासात? सोळा तासात. बी वीस तासात, सी चोवीस तासात. आता ह्या तिघांची लसावी सोळा, वीस आणि चोवीसची लसावी काढता येते का? नाही काढता आली तर असं फॉर्मॅट मांडायचं. मोठे अंक आहेत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. सोळा, वीस, चोवीस कितीनं भाग जाते? चारने भाग जाते. चार चौ सोळा, चारा पंचे वीस, चार सक चोवीस. नंतर दोननी भाग जाते, दोन पाच तीन. आता दोन पाच तीनला काही कॉमन भाग जात नाही, म्हणजे जसेचे तसे इकडे आणा. दोन पाच तीन काय होईल? चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा पंचे ऐंशी न ऐंशी या दोनशे चाळीस. किती आलं? दोनशे चाळीस आला. दोनशे चाळीस आलं. लक्षात घ्या, सोळाला दोनशे चाळीस आणण्यासाठी किती वेळा मल्टिप्लाय करावा लागला? तर सोळाला गुणाकार करावा लागला पंधरा वेळा. तर पंधरा एक पंधरा प्लस वीसला किती वेळा मल्टिप्लाय करावं लागलं? बारा दुने चोवीस, तर प्लस बारा. चोवीसला किती वेळा मल्टिप्लाय करावं लागलं? तर दहा वेळा, तर प्लस दहा. तर पंधरा आणि बारा सत्तावीस न दहा सदतीस. वरची संख्या खालती, खालची संख्या वरती. सदतीसनी दोनशे चाळीसला भागा, उत्तर तुम्हाला भेटून जाईल. किती होते? दोनशे चाळीस वर आले तर असं उत्तर होत नाही. किती वेळा भाग जाईल? तीन आठा चोवीस, सात वेळा भाग जाईल. साती साती एकोणपन्नासचे नऊ, हातचे चार, सात ते एकवीस ने चार पंचवीस, सात वेळा नाही जात, सहाच वेळा जाते. साईन साता बेचाळीसचे दोन, हातचे चार, साईन ते अठरा चार बावीस, दहातून दोन गेले आठ, हातच्या एक अठरा, सदतीस अठरा बटा सदतीस. म्हणजे ए बी सी मिळून तिघे जण मिळून जर काम केलं तर सिक्स एटीन बटा थर्टी सेवन अशा पॉईंटमध्येच आपल्याला काम होईल. पहा मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, सोहन प्रत्येक दिवस एक बटा दहा काम करतो. किती? प्रत्येक दिवसात एक बटा दहा काम करतो, लक्षात घ्या. आणि दीपक सोबत मिळून म्हणते, दीपक सोबत मिळून तेच काम सहा दिवसात पूर्ण करतो. हा, म्हणजे हा एक काम दहा दिवसात पूर्ण करतो अर्थ एकटा काय होते, सोहन प्रत्येक दिवस एक बटा दहा काम करतो, एक बटा दहा काम करतो. याच्याच अर्थ काय होतं मित्रांनो की तो दहा दिवसात एक काम पूर्ण करतो, बरोबर आहे. तर वन बटा टेन. आणि दीपक सोबत मिळून तेच काम सहा दिवसात करतो, तेच काम सोबत मिळून किती दिवसात पूर्ण करतो? सहा दिवसात पूर्ण करतो. तर आपण काय करतो, दोघांच्या मिळून जो काम आहे त्याच्यातून सोहनच्या काम मायनस करतो, तेव्हा दीपक किती दिवसात काम पूर्ण करेल तो भेटेल. प्रश्न सोपा आहे मित्रांनो, पण समजायला थोडासा उशीर लागते, व्यवस्थित समजा कॉन्सेप्ट. हा, सहा आणि दहाचा एलसीएम आहे तीस, सहा पंचे तीस, सहा पंचे तीस, तर एका पाची पाच, दहा तीन तीस म्हणजे तीन, तर टू बटा थर्टी, टू बटा थर्टी म्हणजे आपण काम उलटा करतो तर काय होईल, कटलं तर पंधरा दिवसात दीपक काम पूर्ण करेल, पंधरा दिवसात दीपक काम पूर्ण करेल.
आता नेक्स्ट क्वेश्चन पहा, थोडंसं समजा या प्रश्नाला व्यवस्थित. ए आणि बी एक काम दहा दिवसात पूर्ण करतो, बी आणि सी पंधरा दिवसात आणि सी आणि ए वीस दिवसात पूर्ण करतात, तर सी एकटा किती दिवसात काम पूर्ण करेल? आता आपल्याला काय करावं लागेल, दोघा दोघांची कामाची क्षमता दाखवलेली आहे, दोघाची बी आणि सी ची आणि सी आणि ए ची. तर काय करू आपण, वन प्लस टेन, हा पहिले तिघे मिळून कसे करतात ते पाहू आपण. हा बी आणि सी पंधरा दिवसात प्लस सी आणि ए वीस दिवसात. आता काय म्हणते, पूर्ण करतात, तर सी एकटा किती दिवसात, आपल्याला सी काढायचा आहे मित्रांनो. तर इथं इथं ए आणि बी आहे, इथं बी आणि सी आहे आणि इथं सी आणि ए आहे. तर सी कुठं नाही आहे, सी नाही आहे इथं, तर हा करायचा मायनस, हा काय करायचा मायनस. तर याच्या पहिले पहा दहा पंधरा वीसच्या एलसीएम किती, दहा पंधरा वीस म्हणजे एकशे वीस, पंधरा चौ साठ, साठच येते, बरोबर आहे ना. दोघा दोघांची इफिशियन्सी घेता म्हणून इंटू टू करायचं, दोघे दोघे आहेत, दोघे आहेत म्हणून दोन घेतले, तिघे तिघे असते तीन घेतलो असतो. हा एक बटा दहा, एक बटा पंधरा, एक बटा वीस, दहा पंधरा वीसच्या एलसीएम आहे साठ. आता आपल्याला ही संख्या करायची आहे मायनस, तर पहिले आपण यांच्या घेऊन घेऊ, पंधराच्या साठ प्लस वीस तिया साठ मायनस दहा सक साठ. लक्षात घ्या काय मायनस केला, हा वाला मायनस केला, इथं सी नाही आहे म्हणून आपण सी सरळ काढू, ठीक आहे. साठ दुने एकशे वीस, चार आणि तीन सात, सात मधून सहा गेले एक, म्हणजे एकशे वीस दिवसात काम पूर्ण करेल. पहा पुन्हा व्यवस्थित लक्ष द्या, काय केलंय, ए आणि बी च्या दहा दिवसात, बी आणि सी पंधरा दिवसात, सी आणि ए वीस दिवसात. हा मग काय म्हणते, सी च्या एकटा काम काढायचा, सी एकटा काढायचा होता, तर जिथं सी नाही आहे त्याला मायनस केला आपण, लक्षात आलं. पुन्हा पहा तिसरा प्रश्न काय म्हणते, ए एका कामाला अठरा दिवसात पूर्ण करतो, ए एका कामाला अठरा दिवसात पूर्ण करतो आणि बी तेच काम एच्या अर्ध्या दिवसात पूर्ण करतो. पहा अर्ध्या दिवसात म्हणो की वन बटा टू म्हणो, म्हणजे काय होईल, जर मी अठरा दिवसात काम करतो आणि तुम्ही माझ्यापेक्षा अर्ध्या दिवसात काम करता, याच्यात अर्थ होते अर्ध्या दिवस, अठराचे अर्धा किती नऊ, तर किती दिवसात काम पूर्ण करते, बी तेच काम एच्या अर्ध्या दिवसात पूर्ण करतो म्हणजे नऊ दिवसात काम पूर्ण करतो. ते दोघे मिळून एका दिवसात किती काम पूर्ण करतील, एका दिवसात विचारलेलं आहे. पहा हा प्रश्नामध्ये हे सगळ्यात मोठी कन्क्लुजन बाजू असते, एका दिवसात किती काम करते म्हणते. तर आपण पूर्ण दिवसाचे काम काढू पहिले. अठरा नऊची एलसीएम आहे अठरा, नऊ दुने अठरा एक अठरा प्लस नऊ दुने अठरा किती झाले तीन बटा अठरा म्हणजे वन बटा सिक्स. तर वन बटा सिक्स आपण जर आता म्हणाल तर हा एवढाच उत्तर बरोबर आहे मित्रांनो, का कारण त्यांनी जर पूर्ण काम किती दिवसात करतात तर पूर्ण एकूण काम एकूण काम सहा दिवसात आणि ते काय म्हणत आहे आता, एका दिवसात किती काम करते म्हणते, एका दिवसात किती काम करते, तर एका दिवसात पूर्ण वन बटा सिक्सच काम करते. विद्यार्थ्यांनो लक्ष द्या, अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न आपण घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो लक्ष द्या, प्रत्येक गोष्ट समजायला वेळ लागते. हा ना, सगळ्यात पहिले अभ्यासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी तुम्हाला म्हणेन तुमच्या ज्या नेटवर्क सिस्टीम आहेत त्या नेटवर्क सिस्टीम बंद करा. मी तुम्हाला म्हणणार नाही मोबाईल नको वापरा, मोबाईल वापरा, पण जिथपर्यंत यश भेटत नाही तिथपर्यंत तुम्हाला ह्या नेटवर्क सिस्टीमच्या बाहेर राहायला पाहिजे. तुम्हाला भाषा समजत असेल, नेटवर्क सिस्टीम म्हणजे काय, तर इकडून कोणीतरी बोलते आणि तिकडून कोणीतरी बोलते. हा, माझ्या बापू माझ्या सोन्या, बापू सोन्याच्या मागे लागा नको, मुलं असोत की मुली असोत, बापू सोन्याच्या मागे लागलेत की तुमचं आयुष्य पूर्ण बर्बाद होईल मित्रांनो. म्हणून लक्ष द्या, आपल्याला जर यश प्राप्त करायचे आहे, आता भरपूर साऱ्या एक्झाम निघत आहेत, भरपूर साऱ्या पंधरा सप्टेंबर पासून पोलीस भरतीची भरती सुरू होणार आहे, वन विभागाची सप्टेंबर महिन्यात भरती येणार आहे. अशा भरपूर साऱ्या एक्झाम तुम्हाला द्यायच्या आहेत, तर आपण पीवाय क्यू घेणारच आहोत, म्हणजे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन सेट आपण बोलवत आहोत, त्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स आपण आपल्या याच्यावर घेणारच आहोत. तर सगळे शंभर प्रश्न तुम्हाला मी समजावून सांगेन. तो व्हिडिओ कदाचित दोन दोन तीन तीन तासाचा असेल, पण मित्रांनो लक्ष द्या, तुम्हाला जर यश प्राप्त करायचे असेल तर कठीण मेहनत, कठीण मेहनत आणि कठीण मेहनत याच्याशिवाय काही नाही. आणि जो व्यक्ती आज सहा ते आठ तास अभ्यास करेल तोच उद्या जाऊन तेरा तासाच्या कामावर जाणार नाही. आणि त्यांची दिवसाची रोजी पण पहा, आज जो अभ्यास करेल त्याची रोजी पण दोन हजार असेल आणि जो आज अभ्यास करणार नाही तो दोनशे रुपयाने काम करायला मोहताज असेल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्ष असू द्या आणि आपलं अभ्यासाकडे लक्ष, आपलं पक्षच नाही ठेवायचं. आणि कुणीही विद्यार्थ्यांनो दालबोट लागू द्या नको आपल्या आपल्या अभ्यासाच्या क्षेत्राला, आपल्या अभ्यासाच्या क्षेत्राला दालबोट जर लागलं तर विद्यार्थ्यांनो आपलं सगळं होऊन जाईल. आणखी असे भरपूर सारे प्रश्न आपण घेणार आहोत, नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा याच्यावरचे प्रश्न घेणार आहोत. WORK TIME वर आपण जवळपास पन्नास प्रश्न घेणार आहोत. आज सहा झाले, आणखी पुन्हा सहा आठ प्रश्न येतील. धन्यवाद. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.